नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला नवरा आणि बायको यांचे कंबाईन नाव म्हणजेच दोघांचे नाव जोडून नवीन मुलगा किंवा मुलगीचे नाव कसे बनवायचे ते सांगणार आहे. खूप लोकांचे मला कमेंट येतात की माझं नाव हे आहे आणि माझ्या नवऱ्याचं नाव हे आहे, मी माझ्या मुलाचं नाव काय ठेवू सांगा. तर याच प्रश्नच उत्तर घेऊन मी आले आहे. तर चला बघूयात. सगळ्यात आधी मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटचं नाव आहे बेबी नेम्स स्लॅश ब्लेंडर. इथे गेल्यावर तुम्हाला आईचं नाव आणि वडिलांचं नाव टाईप करायचं आहे. जसे मी इथे वडिलांचं नाव स्वप्नील आणि आईचे नाव श्रुतिका टाईप करते आहे. तुम्ही इथे काहीही टाईप करू शकता. त्यानंतर तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहे, जसे की इंडियामध्ये तुम्हाला बंगाली, ब्राह्मण, गुजराती आणि मराठी यापेक्षा कोणतीही एक कॅटेगरी तुम्ही निवडू शकता. पण मित्रांनो, आपण मराठी माणूस तर मराठीच निवडणार. त्यानंतर तुम्हाला जेंडर निवडायचं आहे की तुम्हाला मुलाचं की मुलींचं नाव पाहिजे. त्यानंतर तुम्हाला Add a letter in the beginning या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. बस एवढंच झालं तुमचं काम. इथे बघा, तुम्हाला वेगवेगळे नाव कंबाईन स्वरूपात मिळतील, जसे स्वप्नईश, विश्रुत इत्यादी. तर मित्रांनो, हे होत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Marathi Guru चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.